कसबे डिग्रज येथील हॉटेल फोडून साहित्य चोरी करणारी आंतरराज्यीय टोळीस अटक, दोन गुन्हे उघडकीस, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकास बातमी मिळाली की M I D C Kupwad परिसरामध्ये एक संशयित काळ्या रंगाचा लहान टेम्पो मुंबई पासिंग नंबर असलेला संशयितरित्या घेऊन फिरत असून त्याच्या पाठीमागील हौद्यामध्ये भांडी व पत्रा घेऊन विक्री करण्याकरिता ग्राहकाच्या शोधात आहे. तसेच सदरचे वाहन सावळी आर टी ओ ऑफिस समोरील रोडवरती असल्याची माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन बातमीप्रमाणे टेम्पो असल्याची खात्री झाल्याने गाडीच्या हौद्यामध्ये पोलिसांनी पाहिले असता मोठ्या गोण्या कशाने तरी भरलेल्या भांडी व पत्र्याचे तुकडे असल्याचे दिसून आले. तेव्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी टेम्पो ड्रायव्हर समुद्दीन मोहम्मद इलियास खानची झडती घेतली असता त्याच्या शर्टाचे वरील खिशामध्ये रोख रक्कम मिळून आली. ड्रायव्हर केबिनमध्ये फिर्याद आलम याच्या समोरील बाजूस खाली असलेली सॅक उघडून पाहिली असता त्यामध्ये कटावणी, पक्कड, मार्तूल, हेक्सा ब्लेड मिळून आले. गाडीच्या हौद्याची झडती घेतली असता त्यामध्ये पांढऱ्या व बारदांच्या गोण्या, भांडी व पत्र्याचे तुकडे दिसून आले. या साहित्याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी समुक शुद्दीन खान याच्याकडे चौकशी केली असता त्याने सांगितले की पेठ वडगाव, जिल्हा कोल्हापूर येथे भाड्याने राहण्यास असून रात्रीच्या वेळी आष्टा सांगली रोडने कसबे डिग्रज परिसरात पाच सहा दिवसापूर्वी हॉटेल वैभव व दहा दिवसापूर्वी हॉटेल शिलेदार सांगलीमध्ये हॉटेलचे कुलूप तोडून आत प्रवेश करून तेथील भांडी व इलेक्ट्रिक फ्रीज, ए सी वगैरे साहित्य चोरून आणले होते. तेच चोरून आणलेले साहित्य व गाडीच्या हौद्यामध्ये लहान भांडी गोण्यामध्ये व मोठी पातेली, ग्राइंडर व हॉटेल केस गाडीमध्ये ठेवले असल्याचे सांगून कसबे डिग्रज गावातील हॉटेल वैभव व हॉटेल शिलेदार येथे चोरी केली असल्याची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातील गुन्ह्यात वापरलेले वाहन, मालवाहतूक टेम्पो व हॉटेल साहित्य व रोख रक्कम असा एकूण तीन लाख सहा हजार दोनशे रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून समशुद्दीन महमद इलायास खान, वय वर्ष सत्तावीस, सध्या राहणार मोमीन नगर, पेठवडगाव, मूळ राहणार गरीब नवाज हॉटेल जवळ, गल्ली नंबर एक, इंदिरानगर, तीस फुटी रोड, मंडळ मानखुर्द, शिवाजीनगर, मुंबई व महम्मद इम्रान अकबर अली, वय वर्ष चोवीस, राहणार मोमीन नगर, पेठ वडगाव, मूळ राहणार मैना, तालुका इटावा, जिल्हा सिद्धार्थनगर, राज्य उत्तर प्रदेश आणि फिर्याद आलम मोहम्मद इलियास खान, वय वर्ष तेवीस, राहणार पिपरा पठाण, तालुका इटावा, जिल्हा सिद्धार्थनगर, राज्य उत्तर प्रदेश यांना अटक करण्यात आली असून आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली ग्रामीण पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला आहे. पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.